नमस्कार, मी संजय कुलकर्णी. मी गेल्या 2010 पासून Baner परिसरात राहतो आणि गेल्या 10 वर्षांमध्ये मी श्री Amol Balwadkar जे आपले नगरसेवक आहे त्यांच्या कार्याला अतिशय जवळून बघितले आहे. त्यांच्या सामाजिक स्तरावर जेवढे काही उपक्रम आहेत ते अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने ते राबवतात. Baner नागरिकांचे बरेचसे मूलभूत प्रश्न जे होते, जसं पाण्याचा प्रश्न होता की पाण्याचा प्रश्न त्यांनी इतका व्यवस्थित सोडवला की आज Baner आणि Balewadi हा एरिया पूर्णपणे टँकरमुक्त झालेला आहे. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांनी अतिशय चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत की ज्यांना करून वर्षातून 2-4 इव्हेंट असे ते करतात की त्यांनी एकत्र येण्याचा एक चान्स मिळतो आणि सगळे एकत्र येऊन एक सामाजिक कार्य, समाज प्रबोधन होतं. तसंच 10 वर्षापासून जे काही पंढरपूर यात्रा किंवा इतर वारकरी पंथांसाठी जे काही ते कार्यक्रम राबवतात ते अतिशय वाखाणण्याजोगे आहेत. मी त्यांच्या कारकिर्दीसाठी माझ्याकडनं शुभेच्छा देतो आणि मला नक्कीच असं वाटतंय की ते पुढील इलेक्शनसाठी एक आमदारकी ह्या पदासाठी नक्कीच त्यांना आपण पाठिंबा द्यावा आणि त्यांना निवडून आणावे.